ऐंशी वर्षीय आईला मुलांकडूनच बेघर जमिनीच्या वादातून हृदयद्रावक घटना भोकरदन तालुक्यातील हिसोडा गावातील घटना जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हिसोडा गावातील वृद्ध आई म्हणजे घरातील लक्ष्मी घराला घरपण देणारी पण भोकरदन तालुक्यातील हिसोडा बुद्रुक गावात एका ऐंशी वर्षीय वृद्ध मातेला तिच्याच मुलांनी आणि नातवांनी घराबाहेर काढल्याचा आणि जमिनीच्या मोबदल्यात वंचित ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या प्रकरणी कमलाबाई बाळा बावस्कर यांनी थेट पोलिसात धाव घेतली असून त्यांच्या फिर्यादीवरून मुलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला सविस्तर माहिती अशी हिसोडा बुद्रुक येथील कमलाबाई बाळा बावस्कर व यांशी व्यवसाय शेती यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या पतीची शेतजमीन आरोपी मुलांनी नामे पंडित बाळा बावस्कर भास्कर बाळा बावस्कर अशोक बाळा बावस्कर आणि नातवाने दशरथ बाळा बावस्कर श्रीराम भास्कर बावस्कर यांनी संगनमत करून आपसात वाटून घेतली इतकंच नव्हे तर कमलाबाईच्या नावावर असलेली एकतीस गुंठे जमीनही आरोपींनी संगनमत करून पेरणी करत आहेत मात्र त्यांना कोणताही मोबदला देत नाही कमलाबाईंच्या आरोपानुसार आरोपी क्रमांक पाच नावाने उल्लेख नाही पण नातवांपैकी एकच असावा यांनीही त्यांना धक्काबुक्की करत जिवे मारण्याची धमकी दिली मुलांनी आणि नातवांनी आपला सांभाळ करणे कर्तव्य असतानाही त्यांनी कमलाबाईची शेती हडपून त्यांना घरातून हाकलून दिल्याचे फिर्यादीत म्हटले ही घटना सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास हिसोळा बुद्रुक येथे घडली या प्रकरणी ज्येष्ठ नागरिक आणि पालक यांचे पालन पोषण आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात अन्वये माननीय सहायक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या आदेशाने ठाणे अंमलदार एस सी खिल्लारे यांनी गुन्हा दाखल केला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने तपास करीत आहेत या घटनेमुळे समाजात मायलेकरांच्या नात्यांची वेळ ढिली होत चालली आहे की काय असा प्रश्न निर्माण झालाय वृद्ध आईला न्याय मिळणार का हे पाहणे महत्वाचे ठरेल एवढे मात्र खरे न्यूज रिपोर्टर हरिबोराडे इंडिया चोवीस तास जालना